पत्नी म्हणजे ही पतीची सावली. पुरुषांची सावली म्हणून त्याला साथ देण्यापेक्षा त्याचे हरासमेंट कसं करता येईल हेच अनेक महिलांनी आजपर्यंत केलेलं होतं. काळ बदलला, वेळ बदलला. दिनांक सात बारा दोन हजार पंचवीस या दिवशी अशोक कुमार मित्तल यांच्याद्वारे पुरुष आयोग बिल मांडलं. यालाच राष्ट्रीय पुरुष आयोग विधेयक दोन हजार पंचवीस म्हणजेच National Commission for Men Bill two thousand twenty five, ज्याच्यामध्ये पुरुषांच्या समस्यावर लक्ष केंद्रित केले आहे. हे तुम्ही बातम्या, न्यूज अनेक व्हिडिओमधून पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. आपणही या विषयावर जरा बोलूया. यापुढे लवकरच जे पुरुष पीडित वर्ग आहे, कोर्टाच्या लढ्यात खेट्या मारत आहेत, त्यांना यातून नक्कीच फायदा होणार आहे. याआधी महिलेच्या बाजूने कायदे होते, महिलांकडे कायद्याचे झुकते माप होते. आता मात्र यातून समांतर हक्क मिळणार आहेत. आता अतुल सुभाषला खरी श्रद्धांजली आहे असाही सूर आहे. हे आयोग येत आहे या आशेने आनंदाचं वातावरण आहे. एक छोटीशी क्लिप बघा, नंतर बोलूया.
Doctor Ashok Kumar Mittal to move for leave to introduce the bill.
I move for leave to introduce the bill, the National Commission for Men Bill twenty twenty-five.
The question is that leave be granted to introduce the bill. Those in favor will please say aye. Those against will please say no. I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. Doctor Ashok Kumar Mittal.
I introduce the bill.
आत्ताच तुम्ही ही क्लिप बघितली. यात महत्वाची गोष्ट स्पष्ट मान्य झाली आहे की the National Commission for Men Bill two thousand twenty five, आता यातून लवकरच या बिलाचे कायद्यात रूपांतर होईल. आतापर्यंत महिलांना महिलांच्या संरक्षणार्थ महिलांचा आयोग होता. याच महिलांच्या आयोगासारखा हा कायदा पुरुषांच्या बाजूने काम करेल, जे की आतापर्यंत महिलांनी महिलांच्या बाजूने असलेल्या कायद्याचा फायदा घेतला, पुरुषांना पीडित बनवले, त्यांना नाहक विनाकारण त्रास दिला. परंतु यापुढे पुरुषावर अन्याय, अत्याचार, हरासमेंट याच्यावर वाचा फुटणार आहे. महिलांसाठी चारशे अठ्ठ्याण्णव domestic violence, one twenty five C R P C, एकशे पंचवीस सीआरपीसी सारखे कलम महिलांसाठी आहे, पण पुरुषांना काउंटर क्लेम करण्यासाठी सुद्धा संधी नव्हती. पुरुषांनी कायदेशीर लढाई लढा, लढाई लढा, नाही तर लढाईला कंटाळून मरा अशी परिस्थिती होती. कोण म्हणतंय की पुरुषावर डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही? अशा कितीतरी महिला आहेत की ज्या पुरुषांना घाण घाण बोलतात, घाण घाण शिव्या देतात, त्यांचा अपमान करतात. सर्वच महिलांच्या बाबतीत मी बोलत नाही, काही महिला चांगल्या पण आहेत. ज्या महिला चांगल्या आहेत त्यांचा सन्मान आहेच, कारण ज्या चांगल्या महिला आहेत त्या महिलांना हे लागू होत नाही. पण काही महिला आपणच आपल्याच पतीला त्रास द्यायचा, त्यालाच बदनाम करायचं. काही महिला तर अशा आहेत की पुरुषांना चप्पल बुटांनी, लाथाबुक्यांनी मारहाण केलेली अनेक अनेक व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. त्यांच्यासाठी ना पुरुषांकडे डोमेस्टिक व्हायलन्सचा सपोर्ट आहे, ना चारशे अठ्ठ्याण्णवचा आहे, ना कोणताच आहे. असे पीडित बिचारे पुरुष आपलाच अपमान होईल, मित्रांना, पाहुणे मंडळींना या गोष्टीची कोणासमोर न वाच्यता करता निमूटपणे सहन करत राहतात. नवीन कायद्याच्या कलमानुसार चारशे अठ्ठ्याण्णव अ मध्ये बदल होऊन कलम ऐंशी आले आहे.
बदल झाला तरीही त्याच्यातली कहाणी सेम आहे. परंतु जर पुरुषावर अन्याय झाला तर चारशे अठ्ठ्याण्णव अ किंवा बी एन एस कलम ऐंशी लागू होतच नाही. एका बाजूने विचार केला तर देशातल्या संविधानाप्रमाणे इक्वालिटी बिफोर लॉ, जर कायद्यासमोर सर्व समान आहेत, मग दुसऱ्या बाजूने विचार केला तर महिलांना जास्त कायदे दिलेले आहेत, महिलांच्या बाजूने जास्त. आता या आयोगाच्या आधारे खरोखरीच जे पीडित पुरुष आहेत त्यांना चारशे अठ्ठ्याण्णव अ डोमेस्टिक व्हायलन्स आणि पोटगी मेंटेनन्स लागू होतील आणि महिला अन्याय करणार नाही आणि घटस्फोट देखील होणार नाही. कारण महिलांच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून कितीतरी आत्महत्या, कितीतरी घटस्फोट होत आहेत, हे मी माझ्या डोळ्यानं पाहिले आहेत. जर कोर्टात प्रकरण आलेलं असेल तर पती महिलेला हात जोडून विनंती करून सांगतो की मला कोर्टाची पायरी चढणारी पत्नी लागत नाही, मला मारा, कुटा, जेलात टाका किंवा फाशी द्या, पण माझा संसार कोर्टात खेचून त्रास देणाऱ्या पत्नीशी होणार नाही, मी हिला नांदवणार नाही, असे म्हणून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होताना दिसतात. कारण त्या पतीच्या इज्जतीचे धिंडोळे निघतात, समाजातील मान सन्मान धुळीस मिसळतो. पूर्वीचा विचार केल्यास पत्नी ही पतीसाठी मरत होती, ती इतका आपल्या पतीवर जीव लावत असायची की जीवा पाड जीव लावायची. पण आता पतीला इतका त्रास देऊन देऊन माहेरी राहून माहेरच्यांची घरं भरत आहे आणि माहेरच्यांच्याच आधारे तिच्या पतीला मात्र तडपून तडपून मारण्यास भाग पाडत. काळ बदललाय, वेळ बदललाय, अशी अनेक ज्वलंत उदाहरणे आहेत. याचा अर्थ काय आहे की कुठे ना कुठे महिलांना मोटिवेशन माहेरच्यांकडून मिळत आहे. याच कारणामुळे महिलांची हिंमत, महिलांचा दबदबा वाढत असल्याचं दिसतंय. परंतु आता या पुरुष आयोगामुळे महिलांचा दबदबा वाढत असलेली महिलांची हिंमत, त्यांची डेअरिंग संपुष्टात येईल. पण मुळातच हा महिलांचा दबदबा नाही, खरं तर स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाड मारणं आहे. एकदा जर कोर्टात केस गेली की स्वतःचा संसार नष्ट होत आहे, पण हे अशा महिलांच्या लक्षात येत नाही. बरं, जर नंतर लक्षात आलं तरीही आपलेच आयुष्य आपण संपवलेले आहे हे तिला तिचे जीवन जेव्हा नरकापेक्षा जास्त वाईट झाले हे तेव्हा कळतं, पण वेळ निघून गेल्यावर काही उपयोग नाही. मग या आयोगाने जितके अधिकार महिलांना दिलेले आहेत तितकेच अधिकार पुरुषांना पण मिळतील, ज्याच्यामुळे कुठेतरी समतोल निर्माण होईल आणि अनेकांचे संसार चांगले चालतील. मी एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो की जर तुम्ही पत्नी असाल तर तुम्ही आपल्या पतीप्रमाणे राहा, जसा पती सांगत असेल तसं राहा. काही दिवसांची तर गोष्ट आहे, जर एकमेकांमध्ये एकमेक तुम्ही मिक्स झाले की आपोआप चांगले होईल. पण जर लहान सहान गोष्टीत पोलीस स्टेशन, वादविवाद, कोर्टात जाणे, दादागिरी करणे, घमंड दाखवणे अशा गोष्टी कराल तर ह्या आयोगामुळे येत्या सहा महिन्यात तुमचा वाढलेला घमंडाचा फुगा, तुमच्या वाढलेला हिमतीचा फुगा, डेअरिंगचा फुगा एकदम झटक्यात फुटून जाईल. कारण आता प्रत्येक व्यक्ती हुशार झालाय की महिला खोट्या केसेसमध्ये अडकत आहे. एक लक्षात घ्या, तुमचा पती हा तुम्हाला साथ देणार आहे, त्याच्यामुळे एकमेकांना एकमेकांचा त्रास न होता तुमचा शेवटपर्यंत संसार टिकावा हीच अपेक्षा आहे. कोणीही कोणावर अत्याचार करू नये हाच सल्ला आहे. धन्यवाद.